नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आज झालेल्या जिल्हा न्यायालय भरती पेपरमध्ये हेच प्रश्न विचारले गेलेले आहेत. तसेच मित्रांनो, आज झालेल्या पेपरमध्ये कॉम्प्युटरवर आठ प्रश्न विचारले, तसेच मराठी व्याकरणावर आठ प्रश्न विचारले. मराठी व्याकरणामध्ये वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, उद्देश विस्तार ओळखा, संयुक्त वाक्य करा, केवल वाक्य ओळखा आणि अकर्मक कर्तरी प्रयोग यावर सुद्धा प्रश्न विचारले आहे. आणि तसेच जनरल नॉलेजमध्ये म्हणजे जी केमध्ये चालू घडामोडीमध्ये क्रीडांवर दोन प्रश्न विचारले आहे. काँग्रेसचे अधिवेशन यावर सुद्धा प्रश्न विचारला आहे. प्राचीन इतिहास, भूगोल, पॉलिटिक्स आणि मूलभूत हक्कांवर सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहे. तसेच सायन्समध्ये कर्बोदके, अमिनो आम्ल आणि जे आपण घेतलेले आहेत ते प्रश्न विचारले आहेत. तर आणि इंग्रजी व्याकरणावर सुद्धा मित्रांनो आठ प्रश्न विचारले गेलेले आहेत. कॉम्प्युटरवरचे प्रश्न अतिशय सोपे विचारले गेले आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं M S C I T झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचे आठ प्रश्न सोडवता येतील अशा प्रकारचे प्रश्न आहे. तर चला, वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करू. कोणकोणते प्रश्न विचारले गेले आहेत ते. ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता? तर कर्बोदके हा ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. पुढील प्रश्न, ऋग्वेदात गंगा यमुनेचा उल्लेख किती वेळा केला आहे? तर ऋग्वेदामध्ये चार वेळेस उल्लेख हा केलेला आहे. पुढील प्रश्न, कबड्डी महासंघाची स्थापना कधी झाली? तर कबड्डी महासंघाची स्थापना ही एकोणीसशे पन्नासमध्ये झालेली आहे. अखिल भारतीय कबड्डी संघ हा एकोणीसशे पन्नासमध्ये स्थापन झाला. तसेच त्याच्यामध्ये बारा खेळाडूंचा समावेश असतो. पुढील प्रश्न, उंट आणि उंदीर हे कोणत्या वाळवंटात आढ आढळतात? तर गोबीच्या वाळवंटामध्ये उंट आणि उंदीर हे आढळतात. गोबीच्या वाळवंटामध्ये गोबीच्या वाळवंटामध्ये उंदीर, कुरंग, मेंढ्या, उंट, गाढवे, हरिण, लांडगे इत्यादी प्राणी आढळतात. पुढील प्रश्न, खुदाई खिदमतगार आंदोलन कोणी केले? तर खुदाई खिदमतगार आंदोलन हे खान गफार खान यांनी केलेले आहे. तसेच त्यांनी एकोणीसशे एकोणतीस साली ही संघटना स्थापन केली, म्हणजेच खुदाई खिदमतगार ही संघटना त्यांनी एकोणीसशे एकोणतीस साली स्थापन केली. पुढील प्रश्न, कर्बोदके कशापासून बनतात? तर कर्बोदके ही कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनपासून तयार होतात. पुढील प्रश्न, एक ग्रॅम कर्बोदकापासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर एक एक ग्रॅम कर्बोदकापासून चार किलो कॅलरी ऊर्जा ही मिळते. पुढील प्रश्न, शरीराच्या सर्व भागांपर्यंत ऑक्सिजनचे वहन कोणते खनिज करते? तर लोह खनिज हे शरीराच्या सर्व भागांपर्यंत ऑक्सिजनचे वहन करते. तसेच मित्रांनो, लोह खनिज हे आपल्याला पालक, मांस, सफरचंद, मनुका या यामधून मिळते. तसेच या खनिजाच्या अभावी आपल्याला ॲनिमिया म्हणजेच पंडुरोग हा होतो. या खनिजाचे लक्षणं या रोगाचे लक्षणं सतत थकवा येतो. पुढील प्रश्न, अल्ट्रासोनिक स्कॅनिंग या तंत्राचा उपयोग करून खात्रीने व प्रभावीपणे रिकामी जागा या रोगाचे निदान करता येते. तर शरीरातील गाठीचे निदान करता येते. पुढील प्रश्न, सोडियम हायड्रॉक्साईडचे रेणुसूत्र खालीलपैकी कोणते? तर एन ए ओ एच हे सोडियम हायड्रॉक्साईडचे रेणुसूत्र होय. पुढील प्रश्न, मेघगर्जना जेव्हा होते तेव्हा प्रथम वीज दिसते, नंतर गर्जना ऐकू येते, कारण प्रकाशाचा वेग ध्वनीपेक्षा जास्त असतो म्हणून. पुढील प्रश्न, लॉर्ड रुदरफोर्डने सोन्याच्या पत्रावर रिकामी जागा कणांचा मारा केला, तर अल्फा कणांचा मारा केला. पुढील प्रश्न, प्राण्यांच्या शरीरावरील खवल्यांना काय म्हणतात? तर शल्क असे म्हणतात. पुढील प्रश्न, अधातूच्या बाह्यतम कवचात रिकामी जागा इलेक्ट्रॉन असतात, चार व त्यापेक्षा अधिक इलेक्ट्रॉन असतात. पुढील प्रश्न, रडारचा शोध कोणी लावला? तर टेलर आणि यंग या शास्त्रज्ञांनी रडारचा शोध लावला. पुढील प्रश्न, हृदयाकडे अशुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीस काय म्हणतात? तर नीला असे म्हणतात. पुढील प्रश्न, नपुसकत्व हा विकार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? तर ई जीवनसत्वाअभावी हा विकार होतो. पुढील प्रश्न, मेंदूच्या चित्रणासाठी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकाचा उपयोग करतात? तर कार्बन अकरा या समस्थानिकाचा उपयोग करतात. पुढील प्रश्न, लिटमस हा दर्शक कोणत्या वनस्पतीपासून मिळवतात? तर लायकेन या वनस्पतीपासून लिटमस हा दर्शक मिळवतात. पुढील प्रश्न, मापनाच्या प्रमाणित मापांना काय म्हणतात? तर एकक असे म्हणतात. पुढील प्रश्न, तांबे व जस्त यापासून कोणते संमिश्र मिळते? तर पितळ हे संमिश्र मिळते. पुढील प्रश्न, पेन्सिलमध्ये काय वापरतात? तर पेन्सिलमध्ये ग्रॅफाईट वापरतात. पुढील प्रश्न, शिडाची जहाजे कोणत्या ऊर्जेवर चालतात? तर गतिज ऊर्जेवर शिडाची जहाजे चालतात. पुढील प्रश्न, वाळवंटात उंटगाडी चालताना कोणत्या ऊर्जेचा वापर होतो? तर स्नायू ऊर्जेचा वापर होतो. पुढील प्रश्न, अणुसिद्धांताची कल्पना कोणी मांडली आहे? तर जॉन डाल्टन यांनी अणुसिद्धांताची कल्पना मांडली आहे. पुढील प्रश्न, वायूचा दाब मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? तर मॅनोमीटर हे साधन वापरले जाते.
पुढील प्रश्न, त्वचा व डोळे यांच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर अ जीवनसत्व हे आवश्यक आहे. पुढील प्रश्न, हरभरा ही वनस्पती कोणत्या गटात मोडते? तर हरभरा ही वनस्पती द्विदल गटामध्ये मोडते. पुढील प्रश्न, शालिमार हे व्यापारी नाव कोणत्या वस्तूच्या उत्पादनाशी निगडित आहे? तर रंग या उत्पादनाशी निगडित आहे. पुढील प्रश्न, लॅक्टोमीटर या उपकरणाचा वापर कशासाठी केला जातो? तर दुधाची शुद्धता मोजण्यासाठी लॅक्टोमीटरचा उपयोग केला जातो. पुढील प्रश्न, अल्कोहोलचा हवासापेक्ष अपवर्तनांक किती आहे? एक पॉईंट छत्तीस हा अपवर्तनांक आहे. पुढील प्रश्न, अधातू असूनही विद्युत वाहक असलेला पदार्थ कोणता? तर ग्रॅफाईट. पुढील प्रश्न, शरीराचे निर्जलीकरण कोणत्या रोगात होते? तर शरीराचे निर्जलीकरण हे कॉलरा या रोगामध्ये होते. पुढील प्रश्न, आगपेटीच्या काडीत कोणती ऊर्जा असते? तर रासायनिक ऊर्जा ही आगपेटीच्या काडीत असते. पुढील प्रश्न, मानवी शरीराचे तापमान समतोल राखणारी ग्रंथी कोणती? तर हायपोथॅलॅमस ही ग्रंथी आहे. पुढील प्रश्न, कवक आणि शैवाल यांच्यातील मुख्य फरक काय आहे? तर हरित लवकाचा फरक आहे. पुढील प्रश्न, विनॉक्सी श्वसन कोणत्या वनस्पतीत आढळते? तर किण्व या वनस्पतीमध्ये विनॉक्सी श्वसन आढळते. पुढील प्रश्न, एम के एस पद्धतीत वेगाचे एकक काय आहे? तर मीटर पर सेकंद हे एम के एस पद्धतीमध्ये वेगाचे एकक आहे. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ हा आपण मराठी या विषयावर घेऊन येऊ. मराठी व्याकरणामध्ये समानार्थी वाक्प्रचार आणि विरुद्धार्थी यावर कशा प्रकारे प्रश्न विचारले आहे यावर आपण पुढील व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.